नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा चालक संघटना. महाराष्ट्रातील सर्व रिक्षावाल्यांनी हा व्हिडिओ प्रथम ऐका. तुम्ही जर ऐकलं नाही सा तर तुम्हाला इथं टुळकी ही फसवत राहतात, हे मात्र कुणीही विसरू नका. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा आणि काम करत राहा. तुम्ही कुणाचंच ऐकत नाही सा. तुम्ही खाली म्हणतायसा माझा गुरु माझा गुरु आणि आमचे हे न आमचे ते. आता तुम्हाला इथं महाराष्ट्रात कल्याणकारी बोर्ड ची आता नामनिर्देशन चालू झालेलं आहे आणि आता ते फॉर्मसुद्धा इश्यू झालेले आहेत. प्रत्येकानं ते 4 पेजचे फॉर्म आहेत. आपापल्या RTO कार्यालयात ते फॉर्म हे जमा करायचे आहे आणि हे फॉर्म तुम्हाला RTO कार्यालयात 10 दिवसात हे जमा करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड आणि राशन कार्ड ह्याची छायांकित प्रत जोडावी लागणार आहे आणि 2 तुम्हाला फोटो आहेत आणि हे फॉर्म मराठीतले आहेत. फॉर्म हे व्हॉट्सअपद्वारे आता फिरतात, कुठूनही तुम्ही PDF काढून घ्या आणि प्रत्येक झेरॉक्सवाल्यांच्याकडे सुद्धा तुम्हाला मिळतील. 4 पेजचे आहेत आणि प्रत्यक्षात प्रत्येकानं हे फॉर्म भरा. लेबर बोर्डात तुमची नोंदणी होईल. त्या लेबर बोर्डासाठी त्याच्यात लिहिलेलं आहे 500 रुपये फी भरावी लागेल, पण आत्ता कुठलीही भरायची नाही. व्यवस्थित फॉर्म भरा. 4 पेजचा फॉर्म आहे, मराठीत आहे. तुमचा मोबाईल नंबर लिहा बराबर. राशन कार्डाची झेरॉक्स तुम्हाला अत्यावश्यक आहे आणि तुमचा त्याच्यावर गाडी नंबर आहे, परमिट नंबर आहे, तुमचं नाव आहे. आता हे कोण भरू शकतील? ज्या परवान्याच्या मीटरवाल्या रिक्षा आहेत तेच भरू शकतील. ई रिक्षावाला कोणीही भरू शकणार नाही. आणि महिलांनीसुद्धा ज्या काय महिलांच्या नावावर परमिट आहेत, त्यांच्याकडं लायसन बिल आहेत, त्या भरू शकतात. त्यांनीही त्या लेबर बोर्डात यायचं आहे. आणि प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तात्काळ हे काम लोकांना झालं पाहिजे. उगाच तुम्ही जर चर्चा करत बसला, रिक्षावाल्यांना भडकणारीसुद्धा आहेत. आत्तापर्यंत रिक्षावाल्यांना भडकून भडकूनच त्यांची वाट लावलेली आहे. हे आम्ही तर स्पष्टच बोलत असतो. रिक्षावाल्यांना आता सुधारलं पाहिजे. पेन खिशात ठेवा आणि ते अर्ज RTOला द्यायचे आहे. तुम्हाला कोण बी काय म्हणेल, कुठल्याही झेरॉक्सवाल्याकडे 8 रुपये दिले तर त्या झेरॉक्स येतात आणि तुमचं नाव, पत्ता आणि ती कागदपत्र जोडायचे आहेत. फक्त आधार कार्ड, पॅन कार्ड, आणखीन तुमचं राशन कार्ड, ह्या गोष्टी तुम्हाला जोडाव्या लागणार आहेत. तात्काळ RTOला जावा आणि डिस्पॅच विभागात ते अर्ज डिस्पॅच करायचे आणि त्याच्यावरती तुम्हाला एका कॉपीवरती शिक्के मारून देतील. ओरिजिनल कॉपी ते घेतील, कागदपत्र त्यांना जोडा आणि त्या 4 पेजची जाताना तिथं झेरॉक्स कॉपी करून घेऊन जावा. आणि प्रत्येकानं आपापल्या RTO कार्यालयात तुम्ही ते अर्ज भरा, लेबर बोर्डाकडे नोंदणी होईल आणि पुन्हा मग 3-4 महिन्यानं तुम्हाला ऑनलाईन एक QR code मिळेल, जनरेट QR code.
आणि त्यावरून मग तुमची 500 रुपये अर्ज अप्रूव्हल झाल्यानंतर फी भरावी लागेल. मग ते लेबर बोर्ड तुम्हाला ओळखपत्र देईल आणि तुम्हाला मग रीतसर ज्या काय शासनाच्या 12-13 योजना आहेत त्या योजना राबवल्या जातील आणि तुमचं उत्पन्न वाढेल, तुम्हाला स्थिरता मिळेल आणि कुठेतरी न्याय मिळेल. योजना ह्यानंतर 13 योजना तुम्हाला सांगितल्या जातील, परंतु आत्ता तुमचं प्राथमिक काम आहे अर्ज भरायचं आणि मराठी लोकांनी तर प्रत्येकानं भरलं पाहिजे. प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा. चर्चा करत बसून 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 तुम्ही अर्ज बी पुन्हा भरणार नाही. आणि जे कल्याणकारी बोर्डाकडं मेंबर होतील, ज्यांचे अर्ज जातील त्यांना त्या सोयी सुविधा मिळतील, नाही बाकी मग ते बेकायदेशीर ठरतील. हे कायदेशीर तुम्हाला काम आहे. तर कुणाला काय इकडं तिकडे काय आता चौकशी बसायचं नाही. ज्यांच्या मोबाईलवरती काय अर्जाच्या PDF आलेत त्यांनी ते PDF एकमेकाला पाठवायचे आहेत, फॉर्म काढायचे आहेत, स्वतःच आपण भरायचं आहे आणि आपापल्या RTO कार्यालयात ते अर्ज डिस्पॅच करून यायचे आहेत आवक जावक विभागात. निश्चित तुम्हाला त्याच्यातून न्याय मिळेल, पण तुमची जबाबदारी आहे. तो हा असं सांगतोय, तो तसा सांगतोय, आम्ही केलं तुम्ही केलं, ते कुणी बी करून द्या, कसंही करून द्या, पण तुम्हाला जर न्याय पाहिजे असेल तर तुम्हाला ते अर्ज भरा. मी तुम्हाला एवढंच सांगणार आहे. भडकवणारी सगळे असतात, उलटं सुलटं काय बी सांगणारे असतात. तर तुम्ही much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ बी पाहत राहा आणि शेअर बी करत राहा, त्याच्यातूनच तुम्हाला न्याय मिळेल. ज्यांना ज्यांना पटतंय ना ते ताबडतोब ज्यांच्याकडे PDF आले असेल अर्जाचे ते एकमेकाला शेअर करतील आणि ते अर्ज भरायचे आहेत, तुम्हाला ते फॉर्म मिळतील. आणि मग तुम्ही ते PDF जिथनं झेरॉक्सवाल्यापासून काढणार त्याला म्हणायची एक कॉपी ठेव बाबा, रिक्षावाल्यांना दे हे फॉर्म, काय घे तुझे 8-8 रुपये 2 रुपये तर एका पेजच्या झेरॉक्स घेतात आणि ठेव म्हणायचं तुझ्याकडे कॉपी रिक्षावाल्याला की द्या. रिक्षावाले मीटरचे काळी पिवळी टॅक्सी मीटरवाल्यांनीच खाली भरायचं आहे. ई रिक्षावाल्यांना कुठलाही ह्याच्यात थारा नाही, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. त्यांना कधी भविष्यात परमिट झाली त्यांना परमिट घ्यावंच लागणार आहे, ते बेकायदेशीर गाड्या चालवतात. परंतु प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा आणि लेबर बोर्डासाठी फॉर्म मात्र भरा, त्यातच तुमचं मोठं हित आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आपापल्या RTOला जाऊन तात्काळ ते RTOवाले तुमचे अर्ज जमा करून घेणार. प्रत्येक RTOला अर्ज जमा करून घेतात आणि आता वेळ दौडायची नाही, 10 दिवसातच ते अर्ज भरायचे. व्हिडिओ बी प्रत्येकानं शेअर करा, प्रत्येकाला पोचून द्या व्हिडिओ, तर कळणार. रिक्षावाल्यांनी सुद्धा हे करायचं, नुसते आता ते हे करून आता तो करायचं नाही, ते होईल का आणि काय होईल का, कसं होईल काय होईल. ज्या रिक्षावाल्यांना नुसतं आता मराठी मराठीसुद्धा म्हणायचं नाही, हां, नुसतं मराठी मराठी म्हणून काय ते असायचं. तुमचा हक्काचा व्यवसाय आहे, आपला हक्काचा व्यवसाय आहे आणि तो न्याय मिळाला पाहिजे. काय पेन्शन बी मिळेल ना तुम्हाला, काय 1000 2000 काय मिळायचं ते मिळेल. 60 वर्ष वय झाल्यावर, 65 वर्ष वय झाल्यावर अपघात झाला तर काय बोर्डाकडून काय 5-50 हजार रुपये मिळतील, काय अपंगत्व आलं तर मिळतील, काय तुमचं चष्म्याची दृष्टी कमी आली तर चष्मे फुकट मिळतील. म्हणजे काही गोष्टी ह्याच्यातून ज्या शासनाच्या योजना असतात, त्या योजना ह्या बोर्डाच्या माध्यमातून राबवल्या जाणार आहेत. आणि जे फक्त सभासद असतील, ज्यांचे अर्ज असतील त्यांनाच तिथं त्या बोर्डात थारा मिळेल. त्यांच्यासाठीच त्या सुविधा आहेत. ज्यांना ज्यांना ह्याच्यात बोर्डात सामील व्हायचं आहे त्यांनी ताबडतोब अर्ज भरायचे आहेत. कुठलाही विचार करायचा नाही. आणि ज्या ज्या मोबाईलमध्ये आता PDF आलेली आहे त्याने ताबडतोब शेअर करा, दणकून शेअर करा, प्रत्येकाला पोचली पाहिजे. आणि त्यांना आले की शेअर करायची आणि झेरॉक्सवाल्याला सांगायचं तुझ्यापाशी एक बाबा हा फॉर्म ठेव, रिक्षावाल्यांना त्यांनी एकमेकाला सांगायचं की बाबा भरा जावा फॉर्म, 2 फोटो लागतात, 2 फोटो, तुमचं Aadhaar card, PAN card, ration card. Ration card मात्र कंपल्सरी पाहिजे. परवानाधारकांचं राशन कार्डात नाव हे हवंच आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. तर मराठी लोकांनी तरी ताबडतोब कुठला विचार करूच नका, ताबडतोब फॉर्म मिळाले भरायचं ना, RTOला जाऊन जमा करून यायचं डिस्पॅच विभागाला. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.